नमस्कार, Urmila's Fun Kitchen तुमचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण बनवणार आहोत mutton rassa. तर त्यासाठी लागणारे साहित्य बघूया. 3 कांदे उभे कट करून घेतलेले आहेत, 1 वाटी किसलेलं खोबरं, अद्रक लसूण, एक छोटासा कांदा बारीक कट करून घेतलेला आहे, थोडेसे धने, थोडेसे अद्रक लसूण पेस्ट, कोथिंबीर आणि अर्धा किलो मटण. तर सगळ्यात आधी आपण मटण मॅग्नेट करून घेऊया. तर इथे अर्धा चमच मीठ, अर्धा चमच हळद, 1 चमच अद्रक लसूण पेस्ट. तर हे सगळं व्यवस्थित मॅग्नेट करून घ्यायचे. तर इथे आपले मटण मॅग्नेट करून झालेले. तर इथे मी तेल गरम गरम करायला ठेवलेले, 2 चम्मच तेल घातलेले. तर आता बारीक कट केलेला कांदा घालायचा आपल्याला. कांदा व्यवस्थित लालसर भाजून घ्यायचा.
ॲक्शन.
तर यात आपण खडे मसाले घालूया. तर कांदा आपला लालसर भाजलेला आहे. तर यात आपण ॲड करूया मटण. मिक्स करायचं. तर मटण आपलं मिक्स करून झालेले. तर यात पाणी ॲड करायचं नाही आहे. तर मटणाला मिठाचं पाणी सुटतंय. तर वरून आपल्याला झाकणे ठेवायचे. त्याच्यामध्ये 1 ते 1.5 ग्लास पाणी घालायचे. आता मीडियम गॅस करून याला मटण शिजवून घ्यायचं. तर इकडे मटण शिजतंय तोपर्यंत आपण वाटण तयार करून घेऊया. तर अर्धा चम्मच तेल घातलेले, त्यानंतर कांदा आपल्याला लालसर भाजून घ्यायचा. तर कांदा आपला लालसर भाजलेला आहे. तर आता आपण प्लेटमध्ये काढून घेऊया. धने घालूया, थोडंसं तेल घालायचे, तेलामध्ये फ्राय करून घ्यायचे थोडंसं धने. त्यानंतर लगेच खोबरं घालायचे. हलकंसं खोबरं लालसर भाजून घ्यायचे, जास्त जाळायचं नाही आहे. आता खोबरं आणि धने आपले व्यवस्थित भाजले गेलेले, तर प्लेटमध्ये काढून घ्यायचे.
आता यात आपण घालूया अद्रक आणि लसूण, थोडीशी कोथिंबीर. आणि आता हे मसाला आपल्याला वाटण करून घ्यायचं आहे मिक्सरला. तर इथे आपलं वाटण झालेले तुम्ही बघू शकता. आता आपले 15 ते 20 मिनटं झालेले आहेत. तर आता आपण झाकण काढून बघूया मटण शिजलेले आहे का. तर इथे आपलं मटण शिजलेले, तर गॅस बंद करूया आता. तर इथे मी 3 चमच तेल घेतलेले, तेल आपलं गरम झालेले. तर आता तिखट मसाले यात ॲड करूया. 1 चमच घरगुती लाल तिखट मसाला, 2 चमच गोडा मसाला मिक्स करूया. ॲड करूया आपण वाटण केलेला मसाला, फ्राय करून घेऊया. 1-2 मिनिट आपण मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. आता यात ॲड करूया आपण मटणाचं शिजलेलं पाणी. 2 चम्मच पाणी ॲड करते मी. मिक्स करूया, म्हणजे मसाला खाली जाळणार नाही. आता यात आपण मटण ॲड करूया. आता आपण मिक्स करून घेऊया. आता तुम्हाला किती घट्ट आणि किती पातळ पाहिजे तसं तुम्ही पाणी ॲड करा. तर इथे मी कोमट साधं पाणी घेतलेले, तर यात ॲड करूया. तर मी 1.5 ग्लास पाणी घालते. आता आपण पाणी ॲड केले, तर इथे मी मटण मसाला ॲड करते. वरून थोडीशी कोथिंबीर मिक्स करून घेऊया. मसाले आपला ॲड करून झालेला आहे, तर एक उकळी घेऊया आपण आता. तर हा झाला आपला झणझणीत मटणाचा रस्सा.
मम्मा.
तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला नक्की कमेंटमध्ये सांगा. Urmila's Fun Kitchen या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय कर, बाय.
मम्मा.
हां, बाय कर ना, बाय.